त्रिवेणी संगमावरील कुलथा मंदिरात महाशिवरात्री यात्रेची परंपरा, शतकाहून अधिक वर्षांची अखंड परंपरा. जागृत देवस्थानात भाविकांची उसळली गर्दी. कुलथा गावातील प्राचीन शिवमंदिरात शतकाहून अधिक वर्षांपासून पुरातत्व काळापासून महाशिवरात्री निमित्त दरवर्षी भव्य यात्रा भरते. दोन नद्यांच्या मधोमध वसलेले कुलथा हे गाव त्रिवेणी संगमासाठी ओळखले जाते. या पवित्र संगमामुळे आणि जागृत देवस्थानाच्या ख्यातीमुळे यात्रेदरम्यान हजारो भाविकांची उपस्थिती नोंदवली जात आहे. स्थानिकांच्या मते या मंदिराला शेकडो वर्षांचा इतिहास लाभला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटेपासूनच अभिषेक, रुद्रपाठ, महाआरती आणि विविध धार्मिक सोहळ्यांचे आयोजन केले जाते. ग्रामस्थ व भाविकांच्या सहकार्याने 20 एकर भव्य जागेत यात्रा सुरळीत पार पडते. धार्मिक वातावरणात हरिनामाचा गजर आणि ओम नमः शिवायच्या घोषणांनी परिसर दुमदुमून जात आहे. ज्येष्ठ नागरिक सांगतात की प्राचीन काळात ऋषीमुनी भूमार्गाद्वारे कुलथा घाटमार्गे राजगडापर्यंत प्रवास करीत. या मार्गाला ऐतिहासिक व आध्यात्मिक महत्त्व असल्याचे मानले जाते. कुलथा घाट ते राजगड हा परिसर पूर्वी साधना आणि तपश्चर्येचे केंद्र होता, अशी आख्यायिका प्रचलित आहे. दिनांक 14 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी यात्रेनिमित्त उपविभागीय अधिकारी लघिमा तिवारी, तहसीलदार शुभम बहाकर, ठाणेदार रमेश हत्तीगोटे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक प्रशासनाकडून सुरक्षेची व वाहतूक व्यवस्थेची विशेष काळजी घेतली जात आहे. देवस्थान कमिटीतर्फे पिण्याच्या पाण्याची, आरोग्य सेवेची आणि स्वच्छतेची व्यवस्था करण्यात येते. ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे आणि भाविकांच्या श्रद्धेमुळे कुलथा मंदिराची महाशिवरात्री यात्रा आजही धार्मिक लोकभावनेचा केंद्रबिंदू ठरत आहे. यात्रा महोत्सव यशस्वी करण्यासाठी समितीचे अध्यक्ष कृष्णा पिदुरकर, खेत्री देवाडे, अशोक गौरकर, बंडू फोपरे, मनोहर कोहपरे, दत्तू धुडसे, प्रकाश काळे, दयानंद कामटकर, जीवन पिदुरकर, परशुराम तिमाडे यांनी अथक परिश्रम घेत आहेत.